आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
भाऊबीजेच्या शुभमुहूर्तावरती वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्ता उत्कर्षा रूपवते यांनी आमदार सत्यजित दादा तांबे यांना ओवाळलं आहे आणि शुभेच्छा दिल्या आहेत. या निमित्तानं सी 24 तासशी बोलताना उत्कर्षा रूपवते यांनी म्हटलंय की दिवाळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. हे येणारं वर्ष आरोग्य, शिक्षण आणि शेतीच्या दृष्टीनं सर्वांसाठी चांगलं जाऊ. सध्या आपला बळीराजा कष्टात आहे, त्यांचीही दिवाळी सुखाची जाऊ अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. समाज एकत्र ठेवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करायचं आहे, हेच दीपावलीचे खरे संकल्प असावेत असं त्यांनी म्हटलंय. तर रूपवते पुढे म्हणाल्यात की तांबे रुपवते कुटुंब ही तिसरी पिढी एकत्रितपणे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करते. आमदार सत्यजितदादा तांबे हे माझ्यासाठी मोठ्या भावासारखे आहेत. त्यांच्याकडनं सदैव मार्गदर्शन आणि पाठिंबा मिळतो, म्हणून त्यांच्याकडे काही मागायची गरजच पडत नाही. न मागता ते साथ देतात. भाऊबीजेच्या निमित्तानं रूपवते यांनी समाजामधील पीडित आणि दुःखी बहिणींबद्दल देखील आपली भावना व्यक्त केली आहे. त्या म्हणाल्यात की आजही अनेक महिलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. जर प्रत्येक भावानं अशा बहिणींपर्यंत पोहोचून मदतीचा हात दिला तर हीच खरी भाऊबीज ठरेल. शेवटी त्यांनी सर्व नागरिकांना दीपावली, पाडवा आणि भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे येणारं वर्ष आपल्या सगळ्यांना सुख समाधानाचं, चांगल्या आरोग्याचं, शिक्षणाचं आणि चांगल्या शेतीचं जावो. खरं तर ह्या दिवाळीला थोडीशी दुःखाची झालर आहे, कारण शेतकरी बळीराजा हा कष्टात आहे, अजूनही कष्टात आहे. त्यामुळे त्यांनाही दिवाळी चांगली जावी हीच सदिच्छा देते आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या समाजाला एकत्रित ठेवण्याचं जे काम आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे, ते आश्वासन आपण या दिवाळीच्या निमित्ताने एकमेकांना देऊया. धन्यवाद.
आज भाऊबीज निमित्त आज आपण आमदार सत्यजित दादा तांबे वावरला आहे. काय आपण त्यांच्याकडे मागणी केली आहे किंवा काय तुमचं भाऊबीज निमित्त काय संदेश आहे?
नाही, खरं रुपवते आणि तांबे कुटुंबियांचा आता तिसरी पिढी आम्ही एकत्र काम करतोय आणि दादांचा नेहमीच एक सपोर्ट राहिलेला आहे, एक मोठा भाऊ म्हणून गायडन्स राहिलेला आहे. त्यामुळे त्यांना मागायची कधीच काही गरज पडली नाही. त्यांनी एक न मागताच बऱ्याच काही गोष्टी एक भाऊ म्हणून त्यांनी पाठिंबा दर्शवत दिलेला आहे, सपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे मागायचं काही वेगळं नाही. ह्याच निमित्ताने फक्त ज्या बहिणी अजूनही पीडित आहेत, दुःखित आहेत, ज्यांना अजूनही महिलांना अनेक त्रासांना सहन जावं लागतंय, सहन करावं लागतंय, किमान त्यांपर्यंत कुठला तरी भाऊ पोहोचून त्यांची काही मदत करू शकेल, तर या निमित्ताने त्यांना खरंच सदिच्छा मी देऊ इच्छिते.
शावित शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.